नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सारिका, Sarika Bhakti Vishwaमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. आपल्या हिंदू धर्मातील सणवार, व्रतवैकल्य यांची माहिती तसेच श्री स्वामी समर्थ सेवा आणि वास्तुविषयी महत्त्वाचे उपाय मी माझ्या चॅनलमधून आपल्याला सांगत असते. तर Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. श्रावण महिन्यामध्ये अश्वत्थ मारुतीचे पूजन व नरसिंह पूजन करण्याची परंपरा आहे. भक्त प्रल्हादाचे प्राण वाचविण्यासाठी भगवान विष्णू नरसिंह अवतार धारण केला होता. नरसिंह हे लहान मुलांचे देव आहेत. आपल्या मुलांचे अपघातापासून संरक्षण व्हावे, त्यांना कोणतीही इजा होऊ नये यासाठी प्रत्येक आईने श्रावणातल्या प्रत्येक शनिवारी नरसिंह पूजन करावे. श्रावणातल्या प्रत्येक शनिवारी अश्वत्थ मारुतीचे पूजन आणि नरसिंह पूजन कसे करावे ते आता पाहू. श्रावणातल्या प्रत्येक शनिवारी अश्वत्थाची पूजा करण्याची परंपरा आहे. अश्वत्थाची पूजा करताना दुधामध्ये बेलाचे पान घालून ते दूध पिंपळ वृक्षाच्या मुळामध्ये घालावे. पिंपळ वृक्षाची पूजा करणे म्हणजे प्रत्यक्ष विष्णूंची पूजा करणे. पिंपळ वृक्षाच्या पूजेने आपल्या मागे असणाऱ्या सर्व पीडांचा परिहार होतो. पिंपळ वृक्षाची पूजा का केली जाते याविषयी एक कथा आहे. एकदा भगवान विष्णूंनी धनंजय नामक विष्णुभक्त ब्राह्मणाची सत्व परीक्षा घेण्याचे ठरवले. त्याप्रमाणे त्यांनी धनंजयला दरिद्री बनवले. त्यामुळे त्याचे सर्व नातलग त्याच्यापासून दुरावले गेले. एकदा थंडीच्या दिवसामध्ये थंडीपासून संरक्षण होण्यासाठी धनंजय सुकी लाकडे गोळा करून ती पेटवून शेकोटी करत असे. एक दिवस त्याने शेकोटीसाठी लाकडे तोडत असताना चुकून एक पिंपळ वृक्षाची फांदी तोडली. त्याच क्षणी भगवान विष्णू प्रकट झाले. भगवान विष्णू धनंजयला म्हणाले, तू लाकडे तोडण्यासाठी पिंपळ वृक्षावर जे घाव घातले आहेस त्यामुळे मी रक्तबंबाळ झालो आहे, मला जखमा झाल्या आहेत. हे ऐकून धनंजयने त्याच कुऱ्हाडीने स्वतःची मान छाटून प्रायश्चित्त घेण्याचे ठरवले. हे ऐकून भगवान विष्णू धनंजय प्रसन्न झाले. त्यांनी धनंजयला रोज अश्वत्थाची पूजा करण्यास सांगितले. तो त्याप्रमाणे रोज पूजा करू लागला. त्याच्या या भक्तीने कुबेराने त्याचे दारिद्र्य नष्ट केले, त्याला विपुल धनद्रव्याने श्रीमंत केले. श्रावणातीलच नव्हे तर प्रत्येक शनिवारी अश्वत्थाची पूजा करून त्याला प्रदक्षिणा घातल्या जातात. आपण अश्वत्थ वृक्षाची म्हणजे पिंपळ वृक्षाची पूजा प्रदोष काळाच्या अगोदर करायची आहे. बेलाची पान घातलेले दूध पिंपळ वृक्षाच्या मुळात घालायचे आहे. त्याचबरोबर एक दिवाही तेथे लावावा. तो दिवा तेथेच ठेवून यायचा आहे. पिंपळ वृक्षाला धूप, दीप, अगरबत्ती, हळद कुंकू, साखर अर्पण करावी. नमस्कार करावा व 7 फेऱ्या मारावेत. पिंपळ वृक्षाची पूजा ही श्रावणातल्या प्रत्येक शनिवारी करावी. प्रत्येक शनिवारी करणे शक्य नसेल तर आपण एखाद्या शनिवारी तर जरूर करावी. शनिवार हा मारुतीचा वार असल्याने या दिवशी तुम्ही मारुतीच्या मंदिरात जावे. जाताना मारुतीला आवडणाऱ्या वस्तू, रुईच्या पानांची माळ, शेंदूर, काळे तीळ, मोठे मीठ, काळे उडीद हे मारुतीच्या मंदिरात जाताना घेऊन जावे. तसेच तेथे बसून तुम्ही मारुती स्तोत्र, हनुमान चालीसाचे पठण करावे. मारुतीच्या मंदिरात जाताना आपल्याला सोबत तेलही घेऊन जायचे आहे. तेथे जो दिवा असतो त्यामध्ये ते तेल घालायचे आहे. श्रावणातल्या प्रत्येक शनिवारी नरसिंहपूजन कसे करावे तर आपल्या घरातील भिंतीवर किंवा खांबावर नरसिंहाचे चित्र काढावे. त्या चित्रावर तिळाचे तेल किंवा गाईच्या तुपाचे 2 थेंब शिंपडून प्रोक्षण करावे.
त्यानंतर साधी हळद, आंबे हळद, चंदन, लाल किंवा पिवळी फुले किंवा पांढरी फुले अर्पण करून नरसिंहाची पूजा करावी. तांदळाची पिवळी खिचडी करून नैवेद्य दाखवावा. भक्त प्रल्हादाला वाचवण्यासाठी भगवान विष्णूंनी नरसिंह अवतार घेतला होता. त्यासाठी ते खांबातून प्रकट झाले होते. त्याचे प्रतीक म्हणून आपण खांबावर किंवा भिंतीवर नरसिंहाचे चित्र काढून त्यांची पूजा करावी. प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या रक्षणासाठी श्रावणातल्या प्रत्येक शनिवारी अशा पद्धतीने नरसिंहाची पूजा करावी. तांदळाची खिचडी जी आपण नैवेद्यासाठी दाखवली आहे ती आपण गाईला खाऊ घालावी किंवा पक्ष्यांना खायला ठेवावी. याप्रमाणे तुम्ही श्रावणातल्या पहिल्या शनिवारी मारुती पूजन व पिंपळ वृक्षाचे पूजन करावे. त्याचप्रमाणे आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी नरसिंह पूजनही करावे. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.